रात्रीच्या अंधारात जेव्हा संपूर्ण शहर गाढ झोपलेलं असायचं, तेव्हा एक सैतान आपला शिकार शोधत असायचा. त्याच्या डोळ्यात हिंसेची चमक, हातात एक काळी हँडबॅग आणि त्यात एक भेसूर धारदार चाकू. हा कोण होता? एका महिलेसाठी स्वप्ननायक रूपी भेसूर राक्षस एम jaishankar उर्फ सायको शंकर. त्याच्या नावाने संपूर्ण दक्षिण भारत हादरला होता. त्याचा एकच शिकार, महिला. बलात्कार, क्रूर अत्याचार आणि निर्घृण हत्या हा त्याचा छंद झाला होता. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. jaishankar सामान्य ट्रक चालक होता, पण त्याच्या आत कुठेतरी एक विकृत गुन्हेगार वाढत होता. तो केवळ मारत नव्हता, तर आधी अत्याचार करायचा, त्यानंतर आपल्या हातांनी बळीचा प्राण घ्यायचा. पोलिसांना त्याच्या पहिल्या गुन्ह्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांना कल्पनाही नव्हती की ते एका नराधमाला शोधत आहेत, जो एक दोन नव्हे तर तब्बल 30 पेक्षा अधिक बलात्कार आणि 19 हत्यांसाठी जबाबदार असेल. त्याने तमिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात नरक उभा केला होता. पोलिसांना पहिल्यांदा त्याचा मागमूस 2009 मध्ये लागला. एका 45 वर्षीय महिलेवर झालेल्या बलात्काराच्या तपासादरम्यान एका साक्षीदाराने सांगितलं, तो काळी बॅग घेऊन फिरायचा, त्या बॅगमध्ये काहीतरी भयंकर होतं. लवकरच पोलिसांना कळालं की ही फक्त एक गुन्ह्याची गोष्ट नाही, तर यात अनेक बळी आहेत. त्यांनी जयशंकरचा शोध सुरू केला, पण तो प्रत्येक वेळी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार होत राहिला. 2009च्या उन्हाळ्यात त्याने सर्व सीमा ओलांडल्या. एका महिला पोलीस कॉन्स्टेबलचं अपहरण करून तिला अमानुष छळ सहन करावा लागला. तिच्यावर वारंवार बलात्कार केला आणि त्यानंतर निर्दयीपणे तिला ठार मारलं. एका महिन्यानंतर तिचा मृतदेह सापडला तेव्हा पोलिसांना त्या गुन्ह्याच्या भीषणतेचा अंदाज आला. आता हा केवळ एक सिरियल रेपिस्ट नव्हता, तर तो एका विकृत मानसिकतेचा खुनी बनला होता. पोलिसांनी जयशंकरला पकडण्यासाठी विशेष मोहीम आखली. त्याच्या प्रत्येक हालचालीचा मागोवा घेतला. अखेर 19 ऑक्टोबर 2009 रोजी एका जबरदस्त कारवाईत त्याला अटक करण्यात आली. त्याला कोइंबतूरच्या मध्यवर्ती तुरुंगात डांबण्यात आलं. पण ही कहाणी इथे संपत नाही, कारण खऱ्या थरारक वळणाला सुरुवात झाली होती. ज्या दिवशी त्याला न्यायालयात हजर केलं गेलं त्या दिवशीच त्याने पलायनाचा कट रचला. पोलिसांना चकवा देऊन तो फरार झाला. दक्षिण भारताच्या रस्त्यावर पुन्हा भीतीचं सावट पसरलं. काही आठवड्यातच त्याने 6 महिलांवर बलात्कार करून त्यांची हत्या केली. पोलीस त्याच्या मागावर होते, पण तो त्यांच्या एक पावलाने पुढे होता. शेवटी 4 मे 2011ला एका गावातील महिलेवर बलात्कार करताना तो पकडला गेला. त्यानंतर गावकऱ्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्याला बेंगळुरूच्या कडक सुरक्षेच्या तुरुंगात टाकण्यात आलं. 27 वर्षांची शिक्षा सुनावली गेली. पण 2013 मध्ये त्याने पुन्हा एकदा सर्वांना हादरवून टाकलं. तो पुन्हा तुरुंगातून निसटला. हे कसं शक्य झालं? त्याने तुरुंगाच्या भिंती पार करत लोखंडी जाळी तोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी सर्वत्र रेड अलर्ट जारी केलं. त्याच्या छायाचित्रांचे पोस्टर 5 भाषांमध्ये प्रकाशित करण्यात आले. त्याला पकडणाऱ्यासाठी 5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं गेलं. अखेर 6 सप्टेंबर 2013ला त्याला पुन्हा अटक करण्यात आली. पण आता तो सामान्य कैदी नव्हता. तो तुरुंगात असूनही एक वेगळाच खेळ खेळत होता.
पोलिसांना हे जाणवत होतं, हा माणूस कोणत्याही क्षणी काहीही करू शकतो. अखेर 25 फेब्रुवारी 2018 रोजी त्याने पुन्हा पलायनाचा प्रयत्न केला. प्रशासनाने त्वरित कारवाई करत त्याला एकांत कारावासात टाकलं. 2 दिवसानंतर 27 फेब्रुवारीच्या सकाळी jaishankar च्या कोठडीत सन्नाटा पसरला होता. जेव्हा सुरक्षा रक्षक आत गेले तेव्हा समोरचं दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. त्याने एका छोट्या शेविंग ब्लेडने स्वतःच्या गळ्यावर खोलवर वार करून आत्महत्या केली होती. भिंतीवर रक्ताचे थेंब होते आणि त्या कोठडीत शेवटी फक्त एक शांतता होती. एका विकृत हत्याराचा शेवट झाला होता. सायको शंकर संपला, पण त्याने मागे सोडलेली भीती अनेकांच्या मनात जिवंत राहिली. हा केवळ एका गुन्हेगाराचा शेवट नव्हता, तर त्या हजारो महिलांच्या भीतीचा शेवट होता, ज्या रात्री त्याच्या सावलीलाही घाबरत होत्या. अशाच क्राईम स्टोरीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.